सातारा शहरापासून बावीस किलोमीटर अंतर असणाऱ्या कास पठाराच्या परिसरात पर्यटकांना आज गव्यांचा एक कळप पाहायला मिळाला. सातारा शहरातील प्रीतम चोरगे आणि त्याचे मित्र फिरायला गेले असताना हा दुर्मिळ दृश्य त्यांनी आपल्या पठाराजवळील रस्त्यावर अचानक गव्यांचा कळप दिसताच त्यांनी तो मोबाईलमध्ये कैद केला आहे. सध्या दिवाळी सुट्टीमुळे कास रस्त्यावर पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते. अशावेळी वन्य प्राण्याचे दर्शन झाल्याने पर्यटकांच्या मध्ये आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान प्रशासनाकडून मात्र पर्यटकांना आवाहन करण्यात आलं आहे की वन्य प्राण्यापासून सुरक्षित अंतर राखावे आणि त्यांना त्रास होईल असे वर्तन करू नये. सध्या पण कास पठार परिसरात पर्यटकांना गव्यांचा कळप पाहावयास मिळाला, त्याची सध्या दृश्य पाहत आहे. रानगव्यांच्या कळपाचे मोबाईलमध्ये सध्या चित्रीकरण करण्यात आले. कास पठार परिसरातून ही सध्या आपण दृश्य पाहत आहे.